भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकतेच पक्ष कार्यकर्त्यांना संबोधित करताना 2024 पर्यंत भाजपच्या विरोधात कुठलीही बातमी लागू नये यासाठी पत्रकारांविषयी अपमानजनक वक्तव्य केल्याचा निषेध अंजनगाव तालुका the power of media Tanubai Birje पत्रकार परिषदेतर्फे करण्यात आला. 2024ला होणाऱ्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून नेहमीच निवडणूक मोडवर असणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षाने पक्षाच्या विरोधात कुठल्याही बातम्या छापून येऊ नये यासाठी त्यांना धाब्यावर न्या, चहापाणी करा असे विकारात्मक बेताल वक्तव्य करून महाराष्ट्रातील संपूर्ण पत्रकारांचाच अपमान करून भावना दुखावल्याने उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना समज देऊन त्यांच्यावर कारवाई करावी व पत्रकारांची जाहीर माफी मागावी असे पत्र गृहमंत्र्यांना पाठवून निषेध व्यक्त केला आहे. यावेळी पॉवर ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष मनोहर मुरकुटे, तानुबाई बिर्जे पत्रकार परिषदेचे तालुका अध्यक्ष रवींद्र वानखडे, सुरेंद्र साबळे, अशोक पिंजरकर, गजेंद्र मंडलिक, सागर साबळे, उमेश काकड, सुजित काठोडे, सचिन अब्रुक, जयेंद्र गाडगे, वासुदेव काळबांडे, मयूर रॉय, गजानन चांदूरकर, महेंद्र भगत, प्रवीण बोके यासह तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते.
जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी काही 2 दिवसा अगोदर पक्ष कार्यकर्त्यांना संबोधित करताना पत्रकारांविषयी अतिशय बेताल वक्तव्य केलं असून आम्ही Anjangaon Surji the power of मीडियातर्फे त्या वक्तव्याचा आणि त्यांचा जाहीर निषेध करतो. आम्ही माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती करतो की त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील झालेल्या पत्रकारांच्या या अपमानाबद्दल चंद्रशेखर बावनकुळे यांनी माफी मागावी आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, एवढी विनंती आम्ही पॉवर ऑफ मीडिया Anjangaon Surji तर्फे गृहमंत्री यांना करत आहोत.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.